नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर नगरपरिषद निवडणूक युवा नेतृत्वामुळे निवडणुकीला रंगत. विनायक नलवडेंच्या धडाकेबाज प्रवेशानं राजकीय समीकरणात उलथापालथ. जयसिंगपूर नगरपरिषदेत आगामी नगराध्यक्षपदाची निवडणूक आता नवा मोड घेऊ लागली आहे. एकतर्फी होईल असे वाटणारी ही निवडणूक युवा नेतृत्वाच्या धडाकेबाज एंट्रीमुळे अत्यंत रोमांचक व चुरशीची झाली आहे. शाहूनगर येथील वडर समाजातील समाजसेवेची भक्कम पार्श्वभूमी असलेले माननीय विनायक शंकर नलवडे यांनी आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करताच संपूर्ण राजकीय वातावरण तापलं आहे. युवकांचा आग्रह, नलवडे रिंगणात. विनायक नलवडे हे शहरातील हजारो युवकांचे प्रेरणास्थान मानले जातात. कोणताही राजकीय महत्त्वाकांक्षा नसताना केवळ समाजासाठी काहीतरी उत्तुंग करण्याची इच्छा बाळगणाऱ्या नलवडे यांना शहरातील वाढत्या समस्या, अपुऱ्या सुविधा आणि शहर विकासातील झालेल्या विलंबामुळे युवकांनी पुढे आणले. युवकांच्या आग्रहाचे वजन ओळखूनच त्यांनी उमेदवारी दाखल केली. आपण सर्व युवक आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत, असा ठोस पाठिंबा युवकांनी जाहीर केला आहे. शहराला मिळाले तरुण, तडफदार आणि संयमी नेतृत्व. नलवडे यांच्या आगमनामुळे जयसिंगपुराला तरुण, तडफदार, प्रामाणिक आणि संयमी नेतृत्वाचा नवा चेहरा मिळाल्याची भावना नागरिकांमध्ये दिसत आहे. शहर विकास, पारदर्शकता आणि जनतेशी निगडीत प्रश्नांवर त्यांची स्पष्ट भूमिका अनेकांना आकर्षित करत आहे. निवडणुकीत वाढती रंगत. त्यांच्या उमेदवारीमुळे निवडणुकीत नवा जोश आला असून आधी एकतर्फी भासणारी ही लढत आता चुरशीची होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नलवडे यांच्या कामाची दृष्टी, तरुणांचा उत्साह आणि समाजाचे वाढते समर्थन यामुळे ही निवडणूक आता सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. आता जयसिंगपूरकरांची नजर याच गोष्टीवर, या नव्या नेतृत्वाचा करिश्मा निवडणूक निकालात किती मोठी उलथापालथ करतो. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक विशाल कराळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.